नमस्कार सर्वांना, easy रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ताकवडी. त्यासाठी मी दोन वाट्या दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे. दही तुम्हाला आंबट गोड कसं हवं आहे त्याप्रमाणे साखरेचं प्रमाण ठरवा. एक ग्लास पाणी टाकून या प्रकारे मी मिक्स करून ताक तयार करून घेतलेला आहे. आता हे ताक आपण मसाल्यातल्या ज्या एकसारख्या स्टीलच्या वाट्या असतात त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये टाकते फूड कलर, खाण्याचा रंग, तो मिक्स करून घेते. रंग वापरायचा की नाही हे तुमच्यावर आहे. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये icecream च्या कांड्या टाकते आणि सहा तास हे सेट करून घ्यायचे. पूर्ण रात्रभर ठेवलं तरी चालेल. तर इकडे बघितलं तुम्ही, मस्त असं सेट झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी घेते, कारण डायरेक्ट जर काढायला जाल तर तुमची icecream ची कांडी आहे ती तुटू शकते किंवा व्यवस्थित निघणार नाही ताकवडी. त्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये असं डिप करायचं आणि या प्रकारे काढून घ्यायची. तर मस्त अशी ताकवडी झालेली आहे आपली, तुम्ही बघितलं एकदम छान लागते. आणि याच प्रकारे तुम्हाला अजून एक काढून दाखवते मी. घरी तुम्ही उन्हाळ्यामध्ये ह्या ताकवड्या नक्की तयार करून बघा, बनवायला सोपी आहे आणि खायला तर एवनच लागते, त्यामुळे बनवायला काय हरकत नाही आहे. तर मस्त कलरफुल अशी ताकवडी कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.